रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं विठ्ठलाचं भजन बोलणार आहोत. खूप सुंदर भजन आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातात वारकरी. आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातात वारकरी. वारकऱ्यांना तेथे बहुमान, वारकऱ्यांना तेथे बहुमान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, विष्णु भगवान सुंदर मेघ श्याम, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. नेसोनिया जरी काठी पिवळा पितांबर, भाळावर शोभती बुक्का हा सुंदर. नेसोनिया जरी काठी पिवळा पितांबर, भाळावर शोभती बुक्का सुंदर. तुळशीच्या हारान वाकली ही मान, तुळशीच्या हारान वाकली ही मान. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. विष्णु भगवान सुंदर मेघश्याम, विष्णु भगवान सुंदर मेघश्याम. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. रुसोनिया रुक्मिणी गेली असे दुरी, शोधोनिया दमले श्याम मुरारी. रुसोनिया रुक्मिणी गेली दंडकपाणी, शोधोनिया दमले श्याम मुरारी. देवाला पाहुणी वळविती मान, देवाला पाहुणी वळविती मान. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान. विष्णु भगवान सुंदर मेघश्याम, विष्णु भगवान सुंदर मेघश्याम. पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान, दिसे किती छान, दिसे किती छान. माऊली, माझं विठ्ठलाचं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.